The world has enough for everyone's need but not everyone's greed. गांधींचं हे वाक्य आपल्या सगळ्यांना तंतोतंत लागू पडतं. हे सांगण्याचं कारण असं आहे की आजकाल मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम आपल्याला पाहायला मिळतात. घोटाळे आणि फसवणूक ही गोष्ट भारतात नवीन नाहीये. बातम्यात रोज या चर्चा आपण पाहतोच. पण एखाद्या अशिक्षिताची फसवणूक झाली इथपर्यंत ठीक, पण फिल्म स्टार आणि क्रिकेट स्टार सेलिब्रिटीसुद्धा यात अडकत असतील तरी नवलाची गोष्ट नाहीये का? तर हीच चर्चा करण्यामागचं कारण असं आहे की गुजरातच्या एका कंपनीनं एक मोठा स्कॅम केलाय आणि या स्कॅममध्ये अडकली आहे आपल्या भारतीय क्रिकेट टीममधील काही मोठी नावं. हे प्रकरण नेमकं काय आणि काय होती ही योजना हे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. गुजरातमध्ये बी झेड फायनान्स ग्रुप नावाची एक कंपनी कार्यरत होती. या कंपनीने आकर्षक गुंतवणूक योजनांचं जाळं लोकांमध्ये पसरवलं. कमी काळातच जास्त व्याज देण्याचं आश्वासन देऊन पॉन्झी योजना सुरू केली. यात सुरुवातीला लोकांना चांगला परतावा मिळाला, त्यामुळे ही योजना लोकप्रिय झाली. मग यात गुंतवणूकदारांची संख्या वाढली, पण नंतर काही लोकांना शंका आली. अशातच एक तक्रार पोलिसांमध्ये दाखल झाली आणि यावरून पोलिसांनी आपला तपास गुप्त पद्धतीनं सुरू केला आणि मग उघडकीस आला एक मोठा घोटाळा. लोकांची फसवणूक करण्याचा हा संपूर्ण घोटाळा तब्बल सहा हजार कोटी रुपयांचा आहे हे आता उघडकीस आलंय. आता एवढा मोठा घोटाळा करणारी व्यक्ती ही मास्टर माइंडच म्हटली पाहिजे. या बीझेड फायनान्सचा ग्रुपचा सर्वसर्व आहे bhupendra singh zhala. अशा आणखीन डझनभर कंपन्यांचा सीईओ तो स्वतःला म्हणून घेत होता. bhupendra singh zhala हा मूळचा सांबरकाठा इथल्या हिम्मतनगरमधल्या डेरा गावचा रहिवासी आहे. त्याने B S C, B Ed, M D आणि एल एल बी पर्यंतचं शिक्षण घेतलंय. bhupendra singh zhala हा भाजपचा नेता असल्याची माहिती आहे. त्याने लोकसभेला उमेदवारी अर्जही दाखल केला होता, पण नंतर भाजप उमेदवाराच्या समर्थनार्थ त्याने अर्ज मागे घेतला होता. त्याने गुजरात, राजस्थानसह देशभरात आकर्षक गुंतवणूक योजनेचं जाळं पसरवलं. यात लोक फसत गेले. या झालानं उत्तर गुजरात, गांधीनगर आणि वडोदरा इथे अनेक लोकांकडून पैसे गोळा केले होते. जसा पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला तसा तो आता फरार झालाय. या प्रकरणी सीआयडीनं कारवाई करत गांधीनगर, आरवली, सांबरकाठा, मेहसाणा आणि वडोदरा इथं त्याच्या अनेक प्रॉपर्टीवर छापेमारी केली आहे. एका एजंटसह सात ते आठ जणांना अटकही केली आहे. अजून काही एजंटची धरपकड पोलिसांकडून सुरू आहे. कमी कालावधीत जास्तीत जास्त व्याज देण्याचं आश्वासन देऊन पॉन्झी नावाची योजना त्यांनी सुरू केली होती. ही योजना खूप लोकप्रिय ठरली. जवळपास चौदा हजार लोकांनी या सापळ्यात अडकून गुंतवणूक केली. पाच लाखांच्या गुंतवणुकीवर बत्तीस इंचाचा टीव्ही, महागडा मोबाईल, दहा लाख रुपयाच्या गुंतवणूकदारांसाठी गोव्याची सहल, एफ डी आणि गुंतवणुकीच्या रकमेवर अठरा टक्क्यांपर्यंत व्याज देण्याचं आश्वासन तो या योजनेतून द्यायचा. लोकांना लुटण्यासाठी त्याने एजंटांची नेमणूक केली होती. या एजंटांना महागड्या भेटवस्तूही त्याच्याकडून दिल्या जात होत्या. या कंपनीच्या एजंटांनी प्रामुख्याने निवृत्त कर्मचारी आणि शिक्षकांना आपला टार्गेट केलं होतं. सुरुवातीला गुंतवणुकीवर चांगला रिटर्न देऊन लोकांचा विश्वास त्यांनी जिंकला होता, पण नंतर मात्र अनियमितता दिसल्यानं काही लोकांनी यासंबंधी तक्रार केली आणि मग हा प्रकार उघडकीस आला.
पण या घोटाळ्यात फक्त सामान्य लोकच नाही तर अनेक मोठ्या लोकांची नावंही आता समोर येत आहेत ज्यांची फसवणूक झाली आहे. एक का दो या नावानं चालवलेल्या पॉन्झी योजनेचे क्रिकेटपटूही बळी ठरलेत. shubhman gill, राहुल तेवतिया, मोहित शर्मा आणि साई सुरिंदरसह पाच क्रिकेटपटूंची दहा लाख ते एक कोटी रुपयांपर्यंतची फसवणूक झाल्याची माहिती आता समोर येते. याबद्दल या पाच क्रिकेटपटूंनी पॉन्झी स्कीममध्ये गुंतवणूक केल्याचं कबूलही केलंय. यामुळे हा स्कॅम आता चर्चेचा विषय ठरतोय. अभिनेता सोनू सूदही या कंपनीच्या एका कार्यक्रमाला उपस्थित होता. आतापर्यंत हजारो लोकांची फसवणूक या स्कीममधून झाल्याची माहिती आहे. तसंच पोलिसांनी आता लोकांना समोर येऊन तक्रार नोंदवण्याचं आवाहन केलंय. यामुळे अजून किती नावं आता समोर येतात हे पाहावं लागेल. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे. अनेक ठिकाणी छापे टाकले जात आहेत. अनेक ऑफिसेसमधून रोख रक्कम, लॅपटॉप्स, चेकबुक्स जप्त करून त्यातला डेटा तपासला जातोय. कारण हा थोडा थोडका नाही तर तब्बल सहा हजार कोटींचा घोटाळा आहे. सीआयडी कडून या प्रकरणाचा तपास जोरात सुरू आहे. कारण तब्बल चौदा हजार लोकांची ही फसवणूक सोपी गोष्ट नाहीये. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय काय उघडकीस येणार हे आता पाहणं महत्त्वाचं असेल. या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.